Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ॲग्रोटेकची सर्व उत्पादने या प्लॉटला वापरलेली आहेत. त्याचा मला शंभर टक्के आणि एकशे एक टक्का फायदा झालेला आहे. परंतु मा नव्याण्णव टक्के प्लॉट माझा चांगला आहे, कमी पाण्यात. दीड दोन गुंठ्यात सत्तर किलो माल मला चार दिवसाला मिळतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वाळुंज, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे बाळासाहेब मेत्रे यांच्या अं, बिजलीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर त्यांच्याकडून आपण थोडक्यात माहिती घेऊया की त्यांनी या प्लॉटवरती कोणते कोणते उत्पादनं वापरलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार, मी बाळकृष्ण बाळासाहेब कृष्ण मेत्री, मुक्काम पोस्ट वाळुंज, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मी श्री भोसले भोसले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रामा ॲग्रोटेकची सर्व उत्पादने या प्लॉटला वापरलेली आहेत. त्याचा मला शंभर टक्के आणि एकशे एक टक्का फायदा झालेला आहे. परंतु मला माझ्याकडे थोडंसं पाणी कमी असल्यामुळे हा प्लॉट थोडासा कमजोर आहे. त्या पद्धतीत पाहिलं तर हा नव्याण्णव टक्के प्लॉट माझा चांगला आहे, कमी पाण्यातला.
म्हणजे आज तुम्हाला पाण्याचं शॉर्टेज आहे तरी सुद्धा प्लॉट आपल्या छातीपर्यंत आलेला आहे.
पाण्याचं शॉर्टेज आहे, छातीपर्यंत आलेला आहे. पा तर माझ्या डोक्यापर्यंत निश्चितच प्लॉट गेला असता.
पाणी जर जास्त असतं बरोबर आहे. इथं जमीन पण एकदम बेगाळलेली दिसते,
आणि रामा रामा ॲग्रोटेकची औषधं ही शेतकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी वापरावी असं मी त्यांना आव्हान करतो.
ह्या कमीमध्ये जर म्हणजे रासायनिक असतं ह्या जोडीला तुमच्या, तर ह्या प्लॉटची अवस्था काय असते?
नाही नाही, रासायनिक सुरुवातीला होतं, नंतर रामा ॲग्रोटेकचीच औषधं वापरली, तर त्यामुळेच हा प्लॉट एवढा भारी झालेला आहे. रासायनिकचा खर्च ज्यादा होतो, रामा ॲग्रोटेकचा खर्च कमी होतो
कमी होत.
याचा.
असे. आणि उत्पन्न ज्यादा मिळतं, फ फुलाला माला हा उत्पन्नाला चमक आहे तेवढी, फुलाची साईज मोठी आणि मार्केटमध्ये या फुलाला डिमांड आहे, रेट ज्यादा मिळते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला फुलाचं हां डिमांड आहे, बरोबर. म्हणजे
शंभर ते दीडशे रुपये प्रति किलो हा जातो.
जातोय म्हणजे दुसऱ्यांचा म्हणजे इतर शेतकऱ्यांचा जर एकशे चाळीस निघाला तर आपला दीडशेच रेट भेटतोय, दहा रुपये भेटतोय.
आता हा दीडशेचा रेट सरासरी भेटतोच याला, शंभर ते दीडशेपर्यंत ते जातेच.
कारण दलालाकडून पण तुमच्या इकडं मागणी चांगली होते,
चढ उताराप्रमाणे सगळं ते मार्केटमध्ये मागणी चांगली आहे, फुलाला तेज आहे, मोठं फुल आहे. आता हा प्लॉटचं काल मी फुलं तोडलेली आहेत, तर मला तीस किलो गावले. मिनिमम मी सं संपूर्ण फुलं तोडली असते तर मला सत्तर किलो मिळतं. दीड दोन गुंठ्यात सत्तर किलो माल मला चार दिवसाला मिळतो.
हां.
सात चौक अठ्ठावीस म्हणजे तीन हजार चार दिवसाला, म्हणजे सहा दिवसाला माझ्या पाच साडेपाच हजार रुपये हा प्लॉट देतो.
म्हणजे तुम्ही देतोय. आणि खर्च किती केला आपण त्याला आतापर्यंत?
खर्च आत्तापर्यंत काही दोन अडीच हजार रुपयेच खर्च केलेले,
म्हणजे दोन अडीच हजार रुपये खर्च झाला आहे आणि तुम्हाला पाच सहा दिवसाला पाच सहा हजार मिळतात.
पाच सहा हजार रुपये.
म्हणजे हा मित्रांनो फरक आहे की सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेतीमधला, बरोबर.
Rama Agrotech पूर्ण फरक आहे.
मग तुम्ही एकंदरीत या सगळ्याच अनुभवातून समाधानी आहेत का?
समाधान, एक नंबर समाधान.
बरोबर. मग तुम्हाला मी काय जे काय सल्ले दिले
समाधानी, फक्त थोडंसं पाण्याची बाजू कमी झाली म्हणून असमाधानी,
हां.
आता ते ह्या वर्षी पाऊसच कमी आहे.
पण उत्पन्नाच्या बाबतीत समाधानी.
शेतकऱ्यांना आपण दाखवू शकतो अक्षरशः रान भेगाळलेलं आहे, म्हणजे या प्लॉटला पाणीच नाही आहे, तरी सुद्धा
हे किती पंधरा वीस मिनटं बोर चालतं, त्याच्यावरती हा प्लॉट पूर्ण आहे अवलंबून.
तरी सुद्धा झाडं टिकून आहेत, झाडांचं तेज आहे, फुलांची म्हणजे फुलांना सुद्धा तेज टिकून आहे.
हा, झाडं ठीक.
सेंद्रिय उत्पादनाचा हा सगळ्यात महत्त्वाचा रिझल्ट या प्लॉटवरती आपल्याला इतर शेतकऱ्यांना आपण दाखवू शकतो. आणि कोणाला या प्लॉटला व्हिजिट द्यायची असेल तर वाळुंजमध्ये हा प्लॉट आहे आणि बाळासाहेब मेत्रे यांचा नंबर पण आपण या व्हिडिओमध्ये देत आहोत. आणि या भागातील कोणाला माहिती हवी असेल किंवा उत्पादनात आपल्या वाढ करायची असेल फुल उत्पादक शेतकऱ्यांना, तर त्यांना माझाही नंबर या डिस्क्रिप्शनमध्ये दे दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करावा. तर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये नक्कीच आपण समाधानकारक रिझल्ट देऊ. दिलेल्या मद माहितीबद्दल बाळासाहेब आभारी, धन्यवाद.